शहीद जवान लक्ष्मण संजय पवार यांच्या पार्थिवावर गिरझणी इथं शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
भारतीय सैन्य दलात पश्चिम बंगाल राज्यातील बागडोगरा इथं कर्तव्यावर असताना मृत्यू पावलेला जवान लक्ष्मण संजय पवार यांच्या पार्थिवावर गिरझणी येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जवान लक्ष्मण पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर भारावून गेला होता. माळशिरस तालुक्यातील गिरझणी इलाक्षी देवीनगर येथील रहिवासी असणारे लक्ष्मण संजय पवार वय 33 यांचं पश्चिम बंगाल राज्यातील बागडोगरा इथं भारतीय सैन्य दलात नायक रँक पदावर कर्तव्य बजावत असताना 13 मे रोजी निधन झालं होतं. दरम्यान शुक्रवारी 16 मे रोजी सकाळी 10 वाजता त्यांचं पार्थिव अकलूज इथं आणण्यात आलं. अकलूजच्या महर्षी चौकापासून ते गिरझणीपर्यंत सजवलेल्या रथावर जवान लक्ष्मण पवार यांचं तिरंग्यात गुंडाळण्यात आलेलं पार्थिव लोकांना अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळी माजी सैनिकांसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. रस्त्यावर दुतर्फा उभ्या राहिलेल्या नागरिकांनी रथावर पुष्पवृष्टी करत पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. त्यानंतर जवान लक्ष्मण पवार यांचं पार्थिव राहत्या घरी आणण्यात आलं. यावेळी आई, वडील, भाऊ, बहीण यांना शोक अनावर होऊन त्यांनी हंबरडा फोडला. यावेळी उपस्थित सर्व नातेवाईक नागरिकांनाही अश्रू अनावर झाले. काही वेळ पार्थिव अंत्यदर्शनासाठी घरासमोरील उभारलेल्या मंडपात ठेवण्यात आलं होतं. यावेळी हजारो नागरिकांनी अंत्यदर्शन घेतलं. त्यानंतर राहत्या घरापासून अंत्ययात्रा काढून गिरझणी येथील स्मशानभूमीत जवान लक्ष्मण पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान पवार यांचे बंधू विकी पवार यांनी चितेला अग्नी दिला. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून बंदुकीच्या 24 फैरी हवेत झाडून मानवंदना देण्यात आली. यावेळी आजी माजी आमदार, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. जवान पवार यांचं पार्थिव अकलूज इथं आल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, बाजार समितीचे अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, माजी आमदार राम सातपुते, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, सुजयसिंह माने पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. लक्ष्मण पवार यांचं पार्थिव शंकरनगर इथं आल्यानंतर सहकार महर्षी कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील, कार्यकारी संचालक राजेंद्र चौगुले तसंच अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तर माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तम जानकर, तहसीलदार सुरेश शेजूळ, पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे, सैनिक कल्याण विभाग आणि माजी सैनिक संघाच्या वतीनंही पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली.